हाय नमस्कार. कोण आले शुभ्रा? तुम्ही म्हणता गाडीवर सुद्धा किती आंब येऊ शकतात. हे बघा, त्या दिवशी दोन पिशव्या बांधून आणल्या होत्या, दोन म्हणजे चार पिशव्या, एक भाऊ घेऊन आलता आणि पप्पांनी दोन आणले होते. आज बघा किती आणलाय. ही साडेसहाशे आंबा आहे.
साडेसहाशे.
त्या दिवशी बाराशे आणला होता दोघांनी आणि हा साडेसहाशे एकट्याने आणलाय. हो का, इकडे एक पिशवी भरून उतरू लागे.
काय वज का वज आणलंय.
<laughs> आणि इकडे एक पिशवी. आता युट्यूब फॅमिलीला आहे आपल्या लोणचंच खायचंय म्हणलं इलाज आहे का? हा असं नाही का?
दोन करायचा विषय.
तर आमचं पप्पा आंबा नाही एवढ्या लांबनं आणून देते ते दम नाही तर म्हणलं ऑर्डर टाकाय काय दमू नका होय आहे, भरपूर ऑर्डर टाका. तर बाटली आणली हो का मांज्याची, थंड व्हायला ठेवते म्हणजे चहाच्या ऐवजी कसं हीच फ्रेश द्यायला. इकडं आपण त्या दिवशी बनवलेलं ही पण आंबा त्यांनीच आणलं होतं, त्याचं लोणचं आहे तुम्हाला तर माहिती आहे. आणि इकडं आता अजून आपला एवढा साडेसहाशे आंबा आलाय. अजून आता ही पाण्यात टाकायचा, काय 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 चालू. आणि हा कसा आणतो आहे आपण आंबा प्युअर लोणच्याचा आहे का नाही, शोधून शोधून हुडकून हुडकून, म्हणजे पप्पा तिथलंच इथं वांगी नंबर दोनचं, त्याच्यामुळं तिथं आमच्या गावाला बरीच झाड आहेत होय आहे. आणि ती वरकुट्याच्या मामाला पण लावलाय बघायला, ती एक झाड फायनल झालं ना अख्खं झाडच आणायचे उतरून, पण तोपर्यंत ऑर्डर येऊन पडल्या त्या. तर ती म्हणलं तेवढा टाकायसाठी. तर बघू आता किती काय हळूहळू तुम्हाला कळेल. चला कसा वाटतोय आंबा तुम्हाला सांगा. हिरव्या पातीचा आंबा, हिरवा गार उभं. तर प्युअर लोणच्याचा आंबा ह्या आणलाय, असं चाललाय पसरवायचा, म्हणजे थोडा वेळ पसरवून मग पाण्यात टाकायचा. आंबा ही बाळा पिकलेला नाही आंबा खायला, हिरवा आंबा आहे, हिरवा लोणच्याचा आंबा. तर कसा वाटतोय तुम्हाला आंबा? आंब्यावरूनच तुम्हाला कळेल की लोणचं कसं होतंय. आणि तुम्हाला मी सांगत नाही की इथं बारामतीला मार्केटला भरपूर आंबे येतात, पण आपल्याला माहित नसतं की ते आंबा नेमकं लोणच्याचा आहे नाही, त्याच्यामुळं आंब एवढ्या लांबनं आणावं लागते सोलापूरवरनं पार. तर असं चाललंय, थोडं पसरवलं आता उन्हाचं आल्यामुळं.
अंगाला पुसव अंगाला पुसव.
तर टाका ऑर्डरी पटापटा पटा. आता काय आंब्यांना कमीच नाही, अजून दोन दिवसांनी अजून आपला गाडी भरूनच आंबा येणार आहे. आता एवढा दोन दिवसात परत ना अजून गाडी भरून परत अजून सारखं चालूच राहिलं. तर आंब्यांचं सीझन थोडा दिवस राहिला, एक पंधरा ते वीस दिवस, परत ना सगळ्या आंब्यांना लय पाड लागतो, लय पिकलेला आंबा उपयोगीचा नसतो, हिरवाच आंबा लागतो ना, त्याच्यामुळं.
झाले का काय शुभ्राती?
तर असं
चालू आहे चालू.
आजोबांचं अंग चिकट व्हायला लागलं उरक.
किती आंबा आहे बघा. असू द्या म्हणलं काढा थोडासा व्हिडिओ पसरलेला, हिथं अजून थोडं राहिले.
आणि तुम्ही म्हणसाल खालीच आंबा वाचलाय, तर फरशी स्वच्छ धुवून पुसून घेतली. पण हा टॉवेल पण जात्या खाली घेतला होता. एक जण एका ताई साहेबांनी कमेंट केली, ताई अंग पुसलेला टॉवेल घेतलाय जात्या खाली.
ते अजून भिजाय घालायचे तुम्ही.
पण ती स्पेशल करंजाचा टॉवेल आहे, स्पेशल करंजाला होता. आईला इतर हाय आय होता का नाही? आणि मग नंतर तो ह्याला घेतला. आणि ही परत ना तुम्ही जरी म्हणला घाण गुण ह्याला चिटकली तरी पण ही परत ना स्वच्छ पाण्यात एकदा धुतल्या जातो. आणि ही वरची साईड एवढी काढली जाते आणि मग आंबा फोडला जातो. परत कुई साफ केली जाते, त्याच्यात आत एक टरपाल असतं, ती म्हणजे ह्याला धुवायचं पुसायचं लय प्रोसेस आहे, ती अजून करायची, भिजाय टाकायचं असतं हे.
हे भिजाय टाकायचं आता.
इकडे कोंबडी
तर असू द्या, बघा आता कसं काय होतंय. आणि पटापटा पटा ऑर्डर टाका.
कोंबडी
हो, पडलं का?
पडलं का?
सांडलं का? सांडलं.
काढू काढू का काढू काढू.
कॅडबरी का ती शुभ्रा इकडे बघ की मोबाईल मध्ये हाय कर की हाय. कोण आलंय ग? कोण आलंय?
खाती
वांगीचा आजोबा आलाय.
<laughs> वांगीचा आजोबा नाही म्हणत ती, म्हणती कॅडबरी आजोबा.
ठेव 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 ठेव.
कॅडबरी आजोबा आल्यात ना? हा कॅडबरी आजोबा इथं कॅडबरी आणतात तिला, म्हणून तिनं नाव ठेवले कॅडबरी आजोबा. चला गडबडात गडबड, इन्स्टा पण व्हिडिओ काढायचा, इकडं पण व्हिडिओ काढायचा, सगळा राडा राडा.
हां, मी या बाटली धुतला, अर्धा पाऊण तास जरा खाली ठेवलं, गरम होते, गार होऊन आता पाण्यात टाकायचं.
तर ही आंब चालले त्या पाण्यात. पाणी तुम्ही म्हणता आणि एवढं टप टप भरूस तर आम्ही काय आयडिया केली, चला दाखवतो तुम्हाला. डायरेक्ट बॅलर बॅलर भर भरत आलाय अहो बॅलर. हा बॅलरच भरत आलाय हो का. कितीक राहिलाय हो का, वर एवढा आलाय, अजून एवढा बसेलच. बॅलरच घेतला डायरेक्ट, म्हणलं टेन्शनच नाही. तरी अजून निम्म आंबा आहे खाली, ही टाकायची होती नाही बसणार होते का, बसतंय काय माहिती, पाणी नाही बसणार मग
ते परत बसतंय का नाही? बसून बसून म्हणजे पोहतंय
पाणी कमी.
पोहते.
पोहतंय ते कुठं खाली ते परत बसत नाही म्हणलं मग किती झालं.
हा शुभ्रा शुभ्रा
ए
पडशील त्याच्यावर.
शुभ्रा तिकडे जाऊन उभा राहिली. अगं आजोबा इकडं, तू कुठं तिकडं बाळा?
त्याच्यावर जाऊन माग किती.
हम्म?
स्टॉप नाही, थांब.
आणि तुम्ही म्हणता आणि एवढी एवढी शान तुम्ही का वाहताय, तर ती कारण पण तुम्हाला सांगते. चला घरात आपटत पण नाही तर व्यवस्थित राहतात. आणि घरात तुम्हाला ती भरली दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल की काय झालंय ते.
हो. कसं लोणचं इकडं पण हाय एक असं ठेवलंय झाकून. तुम्ही म्हणता साडी झाकले, तर स्पेशल एक नवीन धोतर, नवीन साडी आणि नवीन टॉवेल ही जी आहे ना ती स्पेशल लोणच्यासाठी आहे. परत कमेंट काय करू नका, अशी साडी होती तशीच साडी होती. ही जी आहे ना ती फक्त स्पेशल लोणच्यासाठी, आम्ही दुसरं कशालाच वापरत नाही त्याला. दुसरं पापड वगैरे करायचं म्हणलं ना तरी वापरत नाही, आणि वापरलं तरी धुवून वापरतो. ती लोणच्यासाठीच ठेवलेली साडी आहे. तर चला घेतो एवढं टाकून, पटापट टाका ऑर्डर. कसा वाटला व्हिडिओ सांगा. आले आता संपत थोडे राहिले, भरलं थोडं राहिले. बसेल टिपाड बसते एक असं टिपाड गच भरूनच आंब डायरेक्ट. चला आंबे फिनिश आणि टिपाड गच. हो का काय झालं, गचच टिपाड भरलं. पाण्याच्या बादल्या दोनच बसल्या असतील ह्याच्यात, दोन तीन, नाहीतर टिपाडच गच डायरेक्ट. अजून एक बादली तरी वतायची. भरले की ही टिपाड
दाब खाली.
नाही दबत खाली.
हां, घेऊन आलो.
अह बघा की नाही दबत खाली, असं दाबलं तरी एवढं दबत नाही तर खाली असं.
हम्म.
चला लय लोणचं होणार आहे आपलं. घ्या पटापटा टाका ऑर्डर. प्युअर कैऱ्या, लोणच्याच्या कैऱ्या.